नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता इंदूने दिग्रसकरांचा वाडा परत मिळवण्यासाठी एक जबरदस्त अशी चाल आखलेली असते आणि खेळलेली सुद्धा असते. गोपाळ ज्यावेळी डॉक्टर बनत होता त्याच वेळच्या एका बॅचमधील मुलाला म्हणजेच आता असलेल्या डॉक्टरला इंदू भेटलेली असते. त्याचं नाव असतं डॉक्टर भोगावकर आणि इंदूच्या तो खास करून ओळखीचा असतो आणि इंदू जाऊन त्याला भेटते तर तो म्हणत असतो, काय झालं इंदू, अचानकपणे आज तुला माझी भेट घ्यावीशी का वाटली? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, मला तुझी मदत हवी आहे. इंदूने आत्तापर्यंत जे काय घडलं ते अगदी स्टेप बाय स्टेप डॉक्टर भोगावकरला सगळं काही सांगितल्यावर डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, काळजी करू नकोस, माझ्याकडे एक युक्ती आहे, आपण त्याप्रमाणे सगळं काही करू, निश्चितच आपल्याला तुझ्या मनासारखं घडेल अशी आशा आहे. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, ठीक आहे. आणि अशातच आता इंदूने तिच्या मनातील काही प्लॅन आणि डॉक्टर भोगावकराच्या मनातील काही प्लॅन या दोघांनी मिळून असा काही प्लॅन तयार केलेला असतो की त्यानंतर धमालच होणार असते. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. पोपटराव आणि श्रीकला दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये माज करत असतात. पोपटराव म्हणत असतो, काय मग श्रीकला, कसं वाटतंय आता? त्या दिग्रसकरांना आपण या वाड्यातून हाकलून दिलंय, तात्पुरता का होईना पण त्या लोकांना देवळात राहायला जावं लागलंय स्वतःचा वाडा सोडून. त्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा खरं तर मी तुम्हाला एक सांगू का, आपण त्यांना या वाड्यातून हाकलून तर दिलंय पण लवकरात लवकर या विरुद्ध काहीतरी होऊ शकतं अशी भीती वाटते मला. त्यावर पोपटराव म्हणत असतो, कसली भीती? भीती वगैरे बाळगू नकोस, आता या वाड्यावर संपूर्णपणे फक्त आणि फक्त आपला हक्क आहे आणि अधिकार आहे. या वाड्यातून आपल्याला कोणीच बाहेर काढू शकत नाही. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, बाबा हे जर खरं असेल ना तर मला काय प्रॉब्लेम नाहीये, पण येत्या काळामध्ये या वाड्यामधून आपल्याला नक्कीच ती इंदू बाहेर काढण्याचा प्रयत्न करणारच, कारण ती शांत बसणाऱ्यातली नाहीये. त्यावर पोपटराव श्रीकलाला शेवटी म्हणत असतो, काळजी करू नकोस, तुझा हा बाप पोपटराव खूप पोहोचलेला आहे आणि माझ्याकडे असंख्य आयडिया आहेत, तेवढ्यात आपण पाहतोय आता श्रीकलाला एक फोन आलेला असतो आणि श्रीकला म्हणत असते, बाबा अननोन नंबरने कॉल आलाय. त्यावर पोपटराव म्हणत असतो, काळजी कसली करतेस, उचलतो कॉल. आणि अशातच आता श्रीकलाने कॉल रिसीव्ह केलेला असतो. तर समोरून डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, हॅलो, मी डॉक्टर भोगावकर म्हणतोय, मला गोपाळची बायको श्रीकलाशी बोलायचं आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, हो मीच गोपाळची बायको श्रीकला बोलते. त्यावर लगेचच आता श्रीकला पुढे म्हणत असते, नेमकं काय काम आहे तुमचं माझ्याकडे? त्यावर डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, ॲक्च्युली मी गोपाळचा लहानपणीचा मित्र आहे आणि मी तो दोघं डॉक्टर बनत असताना त्याने माझी खूपच मदत केली होती आणि त्या मदतीची आता परतफेड करण्याची वेळ आली आहे, त्यामुळे मी काही रक्कम तुम्हाला देऊ इच्छितो. त्यावर श्रीकला म्हणत असते, काय रक्कम देऊन देऊन देणार तुम्ही? त्यावर मात्र डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, जास्त नाही पण दहा एक लाख रुपये तुम्हाला मदत म्हणून देऊ शकतो मी. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, काय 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 दहा लाख रुपये? त्यावर मात्र डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, हो दहा लाख रुपयेच देऊ शकतो, सध्या माझ्याकडे तेवढीच अमाऊंट आहे. त्यावर श्रीकला स्वतःच्या बापाला म्हणत असते, बाबा गोपाळचा कोणतरी मित्र डॉक्टर भोगावकर, ज्याला गोपाळने कधी काळी मदत केली होती, तो आता त्या मदतीची परतफेड करत आहे दहा लाख रुपये मला देऊन. त्यावर पोपटराव लगेचच जागच्या जागून उठतो आणि म्हणत असतो, अगं असं काय करतेस, बोलव त्याला घरी. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, ठीक आहे, तुम्हाला दिग्रसकरांचा वाडा तर माहितीच आहे ना? त्यावर डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, हो हो माहिती आहे. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, या ना मग कधी येत आहे आत्ता? त्यावर डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, ठीक आहे मी येतो. आणि अशातच आता श्रीकलाने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता श्रीकला आणि पोपटराव दोघंही नाचू लागतात, कारण वाडा तर हातात आहे. दिग्रसकरांना लात मारून घरातून बाहेर काढलंय. आता त्यासोबत गोपाळचा मित्र दहा लाख रुपये सुद्धा देणार आहे, म्हणजे सगळ्या बाजूंनी अगदी आपली चांदीच आहे असं दोघांना वाटत असतं आणि दोघं एकमेकांना आता शुभेच्छा देत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूला डॉक्टर भोगावकरने कॉल केलेला असतो आणि तो म्हणत असतो, इंदू तू सांगितल्याप्रमाणे सगळं काही केलंय मी. त्यावर इंदू म्हणत असते, बास आता पुढचा रोल प्ले करायचा आहे. आणि अशातच आता डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, ठीक आहे मी तयार आहे.
अशातच आपण पाहतोय आता दुपारची वेळ असते. दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर भली मोठी गाडी आलेली असते आणि त्या गाडीतून एक व्यक्ती उतरतो. पोपटरावने वाड्यातून पाहिलेलं असतं. पोपटराव म्हणत असतो, श्रीकला आली आली आली, लक्ष्मी आली. त्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा अहो कोणतरी डॉक्टर ओघावकर येणार आहे ना? त्यावर पोपटराव म्हणत असतो, अगं येडी का खोळी तू, त्या ओघावकरच्या रूपात हातात लक्ष्मी येणार ना आपल्या. त्यावर श्रीकला म्हणत असते, हो बाबा अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आता डॉक्टर भोगावकर थेट वाड्यात एंट्री करत असताना तो म्हणत असतो, मी आत येऊ का? त्यावर श्रीकला म्हणत असते, या ना. आणि मग वाड्यात आलेला डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, तुम्ही श्रीकला का गोपाळच्या बायको? त्यावर मात्र आता श्रीकलाने हो असं म्हटलेलं असतं. आणि अशातच आता थेट आपल्याला कोणी चहा पाणी देईल का याचा विचार डॉक्टर भोगावकर करत असतो. पण त्यावेळेला श्रीकला किंवा पोपटरावने त्या डॉक्टर भोगावकरला काहीही दिलेलं नसतं, ना पाणी विचारलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, कुठे आहेत बाकीची सगळी मंडळी, कुठे आहेत? त्यावर श्रीकलाला आता काही बोलू न देता डॉक्टर भोगावकरला पोपटराव म्हणत असतो, अहो तुम्हाला बाकीच्या मंडळींशी काय घेणं देणं आहे? तुम्हाला गोपाळच्या बायकोला भेटायचं होतं ना? आहे ना गोपाळची बायको समोर? मग त्यावर मात्र डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, अहो असं काय करताय, मला गोपाळच्या वडिलांना सुद्धा भेटायचं आहे, गोपाळची मावशी म्हणजे शकुंतलाबाईंना सुद्धा भेटायचं आहे, मोठ्या बाई, घरातल्या सगळ्यांना भेटायचं आहे. खूप वर्षांनी मी आज पुन्हा एकदा विठूच्या वाडीत आलोय, त्यांना भेटल्याशिवाय कसं काय जाऊ? त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, त्या लोकांना भेटायची काय गरज आहे, गोपाळचे मित्र ना तुम्ही, मग गोपाळच्या बायकोला भेटा, जी काही रक्कम तुम्हाला द्यायची आहे ती द्या आणि निघा. त्यावर मात्र गोपाळचा मित्र डॉक्टर भोगावकर म्हणत असतो, माझ्याकडून तुम्ही रकमेची अपेक्षा करताय, काही चुकीचं नाहीये, कारण गोपाळने एकेकाळी मला आर्थिक मदत केली होती, पण जर आज तीच मदत परतफेड करताना गोपाळच्या आई वडिलांना भेटलो नाही तर गोपाळच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकला मनातल्या मनात बोलत असते, इथे तर आता खूप मोठा घोळ होणार आहे, आपण तर दिग्रसकरांना वाड्याच्या बाहेर काढलंय. आणि अशातच आता श्रीकला पोपटरावकडे पाहत असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय इंदूची एंट्री आता वाड्यात झालेली असते आणि श्रीकला लगेचच स्वतःशी बोलत असते, बाप रे ही फटाकडी इथे का आली? आणि तेवढ्यात आपण पाहतोय इंदूला भोगावकरने असं म्हटलेलं असतं, अरे इंदू तू? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो भोगावकर तुम्ही? त्यावर मात्र भोगावकर म्हणत असतो, काय ग इंदू, घरातले सगळे आहेत कोणीकडे? फक्त गोपाळची बायकोच दिसते, बाकी कोणी दिसत नाहीये. सगळे कुठे बाहेर गेलेत का? त्यावर लगेचच आता इंदू श्रीकलाला म्हणत असते, श्रीकला दे उत्तर. त्यावर मात्र श्रीकलाला काय उत्तर द्यावं हेच सुचत नसतं. आणि अशातच आता पोपटराव उठतो आणि म्हणत असतो, हो हो, काही कामानिमित्त घरातले सगळे बाहेर गेलेत, पण तुम्ही काळजी करू नका. तुम्ही एक काम करा, तुम्ही ती रक्कम श्रीकलाच्या हातात द्या आणि उद्या या. तुम्ही उद्या आलात ना की घरातले सगळेच तुम्हाला समोर भेटतील. त्यावर मात्र आता श्रीकलाला गोपाळचा मित्र म्हणत असतो, मी काय रक्कम तुमच्या हातात देऊ शकत नाही, कारण मला असं वाटतं ही रक्कम मला गोपाळच्या वडिलांच्या हातात द्यायला हवी, तरच गोपाळच्या आत्म्याला शांती लाभेल. त्यावर लगेचच आता खूप मोठी गडबड झाली आपल्याकडून असं पोपटराव आणि श्रीकलाला वाटत असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता अचानकपणे इंदूने असं म्हटलेलं असतं, भोगावकर मी काय म्हणते, या वाड्याच्या बाजूलाच एक विठूचं मंदिर आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यावर लगेचच आता भोगावकर म्हणत असतो, हो. आणि तेवढ्यात इंदूने सगळं काही सांगितलेलं असतं. श्रीकला आणि तिच्या वडिलांनी या वाड्यातून आम्हा सगळ्यांना बाहेर काढलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भोगावकर म्हणत असतो, काय, गोपाळच्या वडिलांना थेट या वाड्यातून बाहेर काढण्यात आलंय? त्यावर मात्र आता श्रीकला म्हणत असते, त्याला काही कारण सुद्धा आहे. अशातच आता अचानकपणे मागून सगळेच दिग्रसकर घरात शिरलेले असतात. वाड्यात शिरलेल्या दिग्रसकरला पाहून पोपटराव म्हणत असतो, स्वतःच्या बापाच्या वाड्यात शिरताय त्याप्रमाणे शिरू नका, दारातच थांबा तुम्ही. त्यावर लगेचच आता पोपटराव इंदूवर हात उचलायला येत असतो. त्यावेळेला मोठ्या बाईंनी बाजूला असलेला दांडका हातात घेत पोपटरावच्या हातावर जोरात मारलेला असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, ए पोपट्या, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या सुनेवर हात उचलायची? कोण रे, कोण लागून गेलास तू? माझ्या सुनेला इतकंसं जरी खरचटलं ना तर लक्षात ठेव, उभी सोलून काढीन तुला. हे वाक्य ऐकल्यावर आता पोपट घाबरलेला असतो आणि तो जागच्या जागी उभा राहतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पोपटरावला नेमकं काय बोलावं हेच सुचत नसतं. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा. त्यावर पोपटराव म्हणत असतो, अगं मी शांतच आहे, पण या इंदूने सगळा घोळ घातलाय. अशातच आपण पाहतोय आता डॉक्टर भोगावकर पुढे येतो आणि म्हणत असतो, व्यंकट महाराज, हे काय चाललंय सगळं? तुमचा स्वतःचा हक्काचा मालकीचा वाडा असताना आज तुम्हाला असं रस्त्यावर का राहावं लागतंय? त्यावर व्यंकटराव म्हणत असतात, काय ना, सगळी स्टोरी तुम्हाला आधी इंदूने सांगितलीच असेल. आता हे वाक्य पोपटराव आणि इंदू ऐकतात त्यावेळेला मात्र पोपटराव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हा सगळा डाव आम्हा दोघांचा आहे. तुम्हा दोघांना आता या वाड्यातून कायमस्वरूपी हाकलून देण्यासाठी मी आता काही कागदपत्र तयार करून आणली आहेत, त्यावर तुम्हा दोघांच्या सह्यासुद्धा मी ऑलरेडी घेतल्यात. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा कधी दारू प्यायला होतात तुम्ही? तुमच्याकडनं या इंदूने या पेपरांवर सह्या कधी घेतल्या? त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, श्रीकला मला काहीच माहिती नाही याबद्दल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, तुम्हा दोघांना मूर्ख बनवणं तितकंसं कठीण नाहीये. तुम्हा दोघांना मूर्ख बनवून मी यावर सह्या सुद्धा घेतल्या आणि आत्ताच्या आत्ता तुम्हाला या वाड्यातून बाहेर काढते. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, नको इंदू नको, हे माझ्या गोपाळचं घर आहे आणि गोपाळच्या घरातून मला कुठेच जायचं नाहीये. त्यावर लगेचच आता पोपटराव स्वतःकडील असलेली बंदूक काढतो आणि म्हणत असतो, काय वाटलं तुम्हा सगळ्यांना? या या पोपटरावला खूप हलक्यात घेताय का तुम्ही? पोपटरावने काढलेली गन आणि त्यात असलेल्या गोळ्या फक्त एक ट्रिगर दाबीन ना सगळे दिग्रसकर जागच्या जागी धटपट व्हाल. त्यावर लगेचच आता मागून पप्याने डॅशिंग एंट्री घेतलेली असते आणि पप्याने पोपटरावच्या हातातील बंदूक लाथ मारून उडवलेली असते. उडवलेली बंदूक थेट अचानकपणे इंदूच्या हातात येते आणि तेवढ्यात पोपटराव पप्याकडे बघत बसतो. पप्या लगेचच आता पोपटरावची मान आवळतो आणि म्हणत असतो, ए पोपट्या, इतके दिवस तुला घाबरत होतो पण माझंच चुकलं, तुझ्यासारख्या मच्छराला काय घाबरायचं रे. आणि अशातच आता पोपटरावला आडवा पाडत पप्या त्यावर बसलेला असतो. पप्या म्हणत असतो, इंदू काळजी करू नकोस, घाल त्या गोळ्या सगळ्या टकल्याच्या डोक्यात. त्यावर मात्र आता पोपटराव म्हणत असतो, ए इंदू इंदू, ती खेळण्यातली बंदूक नाहीये, गोळी लागला तर माणसाचा जीव जाईल. त्यावर पोपटराव म्हणत असतो, इंदू इंदू आणि इकडे माझ्याकडे दे. आणि लगेचच इंदूने ती बंदूक पप्याच्या हातात दिलेली असते. पप्याने ती बंदूक आता पोपट्याच्या डोक्यावर धरलेली असते आणि पप्या म्हणत असतो, काय रे पोपट्या, किती किती आहेत यात गोळ्या मला सांग. त्यावर पोपटराव म्हणत असतो, ए, ए पप्या, तू काय स्वतःला काय समजतोस रे, गोळी दाबशील मरीन मी. त्यावर पोपटराव म्हणत असतो, तेच मला पाहायचं आहे, आमच्यावर गोळी झाडताना तुला काहीच वाटत नव्हतं, पण स्वतःवर जेव्हा बंदूक मी लढवली त्यावेळेला तुझी वाट लागली काय. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, थांब पप्या, या पोपट्याला असं मारू नको, कायदा हातात घेऊ नको, याला आपण कायद्याने शिक्षा करू. त्यावर लगेचच आता सगळं काही मी प्री प्लॅन केलं आहे हे जेव्हा इंदूने सगळ्यांना सांगितलेलं असतं तेव्हा मात्र श्रीकला आणि पोपटराव एकमेकांशी बोलत असतात, आपण या दहा लाखाच्या लालसेपायी अडकलो, नाहीतर या दिग्रसकरांनी आपल्याला घराबाहेर काढलंच नसतं. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ए श्रीकला, आतापर्यंत तुझं खूप सहन केला, पण यापुढे मी तुझं काही ऐकणार नाहीये. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने श्रीकलाच्या पायावर दोन ते तीन असे फटके दिलेले असतात जे लागल्यानंतर श्रीकला लगेचच आडवी होते आणि म्हणत असते, नका नका मारू मला, चूक झाली माझ्याकडून, यापुढे चुकूनही तुम्हा सगळ्यांच्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न करणार नाही. इंदू म्हणत असते, अगं सहजासहजी नाही सोडणार तुला, तुला काय वाटलं, तू आम्हाला एवढा त्रास दिलास, आम्हाला देवळात राहायला भाग पाडलंस, आमच्याच घरातून आम्हाला हाकललंस, एवढ्या सोप्या पद्धतीने आम्ही विसरू काय? त्यावर लगेचच आता मागून आलेला अधोक्षज म्हणत असतो, थांब इंदू, या सगळ्यांचा हिशोब तुला एकटीने करायचा नाहीये, माझ्यावरही या पोपटरावने खूप अत्याचार केलाय, मला सुद्धा याला माझ्या हाताने फटके द्यायचे आहेत. त्यावर इंदू म्हणत असते, थांब. आणि मोठ्या बाईंच्या हातातील दांडका खेचत इंदूने अधोक्षजच्या हातात दिलेला असतो. इंदू म्हणत असते, अधू, या दांडक्याने तुला वाटेल तेवढं या दोघांच्या तंगड्यांवर चांगलेच फटके दे. त्यावर अधोक्षजला आता वेगळाच चेव आलेला असतो. लगेचच आता अधोक्षज तो दांडका हातात घेऊन दे दनादन दे दनादन श्रीकला आणि मोठ्या बाईंच्या समोरच पोपटरावला फटके देत असतो. पोपटराव म्हणत असतो, ए वेड लागले का तुला, त्या दांडक्याने इतका वेळ मारत राहशील तर लागेल ना मला. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, नालायका, आतापर्यंत जो काही तू त्रास दिलायस ना तो पाहता या दांडक्याचा प्रभाव काहीच होणार नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.